आपल्याला काही नाही, आपली बायको गेली, नवरा गेला.
अरे जा की, जा जा जा, महाराजांनी बोलावलं असेल लवकर.
चौदाव्या दिवशी येतो, चौदाव्या दिवशी येतो.
काय हो? जा, तया आजा आजा.
का देतो ती नाही काय?
जा. काय काय बायाशी बोलायला पाहिजे वय? हा?
अगं येडा आहे ते, अगं येडा आहे त्या.
हा बोलता काय
तुला सांगतो, बाया नव्हत्या, तरण्या टाट्या पोरी होता.
मग
ह्या त्याला गाडो त्याला बाया बोलतोय.
मग बरी होता की नाही चांगल्या ताट्या?
हो, हा गाडो त्यांना बाया बोलतोय.
मग हम्म काय
महिने हे बघ, आता आपल्या भांडण्यात अर्थ नाही, आपण आहोत संकटात. दरवाजावर नजर ठेवून या खिडकीवर ठेवतो. महिने आली ग, आली.
कोण आली?
अगं ती आली बघ. अगं ती तुझी लाडकी कोकिळा. हे बघ, एक आवाज सोडला ना तर बाकी समजे एकदम कोकिलेसारखं आहे बघ तिच्यात. अगं मर मर मर, पटकन मर.
वय वय मरते.
मैना, चालली मैना मला सोडून.
आता रडून काय होणार सोकाजीराव?
अगं रडू नको तर काय करू कोकिले, माझी मैना मला कायमची सोडून गेली ग.
देवाची मर्जी म्हणायची, दुसरं काय?
अगदी बरोबर. नाही महिने कोकिले झालं ना ते एक प्रकारे बरं झालं बघ.
म्हणजे
अगं म्हणजे नुसती भांड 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 भांडायची बायाची. तुला म्हणून सांगतो,
अरे बाई, कोण ठोकरलं? काय झालं?
ठोकरलं नाही ग, ठोकरलं. तुला म्हणून सांगतो, वाचून गेला नाही, मला लय काटाला आला होता बघ.
तशी लय नटरंगी बाय. राजा साहेब जेव्हा राणी सरकारच्या दरबारात यायचे ना, तेव्हा उभी राहून बघायची नुसती त्यांच्याकडे.
हा काय म्हणतेस काय?
सोकाजीराव, असं नका बोलू, जे होतं ते चांगल्यासाठीच होते.
हा अगं कोकिळे, आता कुणासाठी जगू? बघ तुझ्या आजूबाजूला कोण दिसतंय का आपल्या जीवा भावाचं?
नीट बघितलं तर दिसत.
हा कोकिले म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुला?
समजा काय बोलायलाच पाहिजे का? समजा काय बोलायलाच पाहिजे का?
सांगतेस काय म्हणजे तू सांगते ते खरं आहे?
हो सोकाजीराव.
माझा लय जीव आहे तुमच्यावर, पण ही सटवी मधी आली.
अगं सटवी नाही, हाडल मग हाडल.
काय काय झालंय? काय होतंय तुम्हाला?
काय नाही, पाठी जरा चमक भरली माझ्या.
मी चोळून देऊ का?
नाही नको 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 नको, आता मला बरं वाटतंय.
खरंच सोकाजी, महिना काय तुम्हाला शोभत नव्हतं. तुम्ही कुणीकडं आणि मैना कुणीकडं.
अगं कुणीकड काय, अगं हिथंच आहे की गप्पा ऐकलं ना. नाही मेले कशी ती,
आता काय संपलं. पण लय नटरंगी बाई.
हे नव्हतं माहित मला.
हो, राणी साहेबांच्या दरबारात जेव्हा महाराज आले ना, त्यांच्याकडे टक लावून बघायची ही.
हा, अरे तिच्या माईला म्हणजे अशी भानगड आहे तर बघतो नंतर मी. हा बोल तू.
सोकाजीराव, तुमची माझी जोडी कशी दिसेल?
हा अगदी खिल्लारी दिसत बघ.
तुम्ही मदन, मी रती. तुम्ही शंकर, मी पार्वती, आणि तुम्ही राम तर मी द्रौपदी.
ए द्रौपदी नाही, राम आणि सीता, तुला सीता म्हणायचं असेल.
वय वय खरंच की.
नाही नाही नाही, आल्या तुझ्या भावना आल्या माझ्या लक्षात.
पण मग द्रौपदी लक्ष्मणाची का?
नाही नाही, तुझ्या भावना आल्या माझ्या लक्षात.
सोकाजीराव, प्राणनाथा, प्राणप्रिया.
जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच भिडवून डोळा. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच भिडवून डोळा. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच भिडवून डोळा. साऱ्या नजरनं कारभार केला. कसा कधी बाई त्यानं मला कळलंच नाही. काळजात मुक्काम केला ग बाई माझ्या, काळजात मुक्काम केला. माझ्या काळजात मुक्काम केला ग बाई माझ्या काळजात मुक्काम केला. झाली जीवाची घालमेल सुरू, उमगना काय करू, तोल जाई नजरेचा लागली अवघा फिरू फिरू. झाली जीवाची घालमेल सुरू, उमगना काय करू, तोल जाई नजरेचा लागली अवघा फिरू फिरू. कुठं गेला कधी कोण्या गावा ग बाई त्याचा लागला काही सुगावा. अगो बाई बाई बाई. माझ्या काळजात मुक्काम केला ग बाई माझ्या काळजात मुक्काम केला. त्याच्या नजरेचा त्यो वार असा गेला जणू आरपार, त्याच्या बघून छप्पन तऱ्हा अंगा अंगात शिरलं वार. त्याच्या नजरेचा त्यो वार असा गेला जणू आरपार, त्याच्या बघून छप्पन तऱ्हा अंगा अंगात शिरलं वार. जीव अलगद कापूस झाला, दिस मनाला भलतच लावून गेला. अगो बाई बाई बाई. माझ्या काळजात मुक्काम केला ग बाई माझ्या काळजात मुक्काम केला.
महिने महिने आता मी काय करू? महिने तुझ्याकडे बाई साहेबांचं काम असेल ना, त्या तुझी वाट बघत असतील ना?
वय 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 हा वय वय वय, मी आताच आले. मी येते परत.
मग हा येऊ.
हा, मी परत येते. सोकाजीराव, परत येते.
हो ये.
अहो, घरात सांगते, घरात.
आता आता भांडण वाढलं, आता काय खरं नाही.
इकडे या.
काय चाललं? हं?
कुठं काय?
प्राणनाथा, रामप्रिया,
अगं असं ती म्हणाली मी म्हटलो का? असं ती म्हणाली मी म्हटलो का?
तुम्ही माझा
अगं ती म्हणाली मी म्हटलो का?
काय चाललेलं काय? हा? काय चाललेलं? हा?
अगं आता ती म्हणाली मी काय म्हटलं का?
हम्म. काय चाललेलं माझ्या माग?
हे बघ इकडे, आता भांड्यात अजिबात अर्थ नाही.
हम्म.
हा गणोजी गेला, ही कोकिला गेली, ही दोन्ही भूत जातील.
गेली. हम्म.
एक जण राणीकडे जाईल, एक जण महाराजांकडे जाईल. इथं बघितलेलं सर्व सांगतील. आता एक काम कर, भांडणी चाल, आपण उद्या भांड भांड भांडू, एकमेकाच्या उरावर बसू. तू दरवाजावर लक्ष ठेव, त्या खिडकीवर लक्ष ठेव. जा तिनं मी
होय.
महिने इकडे ये. अगं ह्यो समजा तापाच्या ताप आपल्या घराकडे येते बघ.
कोण कोण आहे बघा तरी जरा.
महिने तो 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 बघ, मागचा मागचा खरबुजा तोंडाचा कोण आहे तो?
हा?
खरबुजा तोंडाचा.
तुझ्या तोंडाचा?
हा
महाराज, महाराज.
महाराज महिने आणि त्यांच्या माग लंगडत लंगडत चालते ती बाया कोण आहे?
हो, ती राणी साहेब आहे.
राणी आहे काय?
होय.
दोन गाढव बी आहेत संगत. तो बघ तो कारभारी.
हा, आणि प्रधानजी.
हा आणि ती कोकिला बी दिसते की बरोबर.
ती लुपरी बाय.
होय.
हम्म, तो गणूजी बी हाय.
अगं बोलत काय बसतीस? आता काय करायचं, संधी इकडेच येत्यात.
काय करायचं आता? हो, आता काय करायचं सांगा की.
अगं माझी आई थांब, काहीतरी डोकं चालू. मी आधी माणूस आहे बघ नाही.
काहीतरी युक्ती काढा आता. सांगा.
नाही नाही आता दोघांनी एकदम मरायचं.
हा? दोघं बी
हा दोघांनी बी एकदम मरायचं.
असं कसं झालं?
चालत नाही. आता मेलो नाही ना आपण दोघं बी, तर दोघांना बी फासावर जावं लागल.
मी काय म्हणते, दोघांनी बी मरायचं, पण आपण दोघं बी मेलो तर आपल्यासाठी रडणार कोण?
हा
रडणार कोण?
अगं येडे, रडायला कशाला कोण पाहिजे? आपण मेल्यावर रडायला ते रडतील ना, आणि जे काय करायचं ना तेच करतील. आपल्याला काय करायचं नाही.
असं कसं बरं दिसत नाही?
एक एक थांब थांब थांब, हॅलो हॅलो, बघा तिकडं.
असं रडलं पाहिजे कोणीतरी आपल्यासाठी.
अगं चादर पकड.
नीट करा सगळी कामं काय मॅच करायची का? जरा सरळ करा, जरा सरळ सरळ म्हटलं ना.
गरज नाही नाही गरज मलाच आहे, मलाच करावं लागल.
हा, नीट नीट इकडून, हा इकडून.
हे बघ म्या मेलो, तू आता मर, नाही तर आपलं काय खरं नाही.
मरा मग. ठीक आहे. आलं आलं, होय आले, होय होय.
अगं मर, मला आलं तर.
आणि हा ते शिंकू बिंकू नका का तुम्ही.
अगं नाही शिंगत, मर.
समक्ष बघून खात्री करून घ्या.
तेच मी म्हणते. अगं बाई, हे काय झालं?
हा, दोघं बी कशी मेले?
भूताटकी नाही का झाली?
गणोजी, तू काय म्हटला होतास?
हा जी महाराज. हा की सोकाजी मेला.
मग हे काय?
अ, माझं बोलणं कुठे लबाड आहे? सोकाजी मेलेलाच आहे.
मग माझं म्हणणं कुठं लबाड आहे? मैना पण मेलेलीच आहे.
अरे पण शिंगाचे डबल झालं कसं?
दोघं बी कशी मेली एकदम?
मी सांगू,
बोला.
सोकाजी
तो तो जाऊ दे हो, जे काय असेल ते नीट स्पष्ट सांगा, व्याख्यान देत नका बसू.
हो ते सांगतो मी.
हा
म्हणजे कसं माहिती काय, मला असं वाटतं, माझा असा अंदाज आहे.
हा, बरं, थोबाड बंद करा, जे काय ते नीट सांगा.
होय होय, पण माझा आपला तर्क आहे हो.
अहो नीट बोला की पटापट काय ते.
काय ते पटापट बोला की.
अहो मैना मेली, त्या धाकटीने सोकाजी मेला.
काय विद्वत्ता आहे. अहो मेले दोघं बी हे समजा ना दिसतंय, पण मेलेत कशाने ते आम्ही विचारतोय.
उघडच आहे. अहो मैना मेली आणि त्याच्या धपक्याने सोकाजी मेला.
पण कसा मेला
मग माझा असा अंदाज आहे.
ए अंदाज राहू दे तुझ्याकडं.
काय सांगायचं? सोकाजी मेला म्हणून मैना मेली, मैना मेली म्हणून सोकाजी खलास.
महाराज, आता तुम्हाला आता तरी तुम्हाला खात्री पटली का नाही?
हा,
आधी मैनाच मेली.
कसली खात्री?
अहो काय तडका लावतो तुम्ही, दोघं पण एकदम मेली असावीत.
अरे मुळीच नाही, सरळ आहे. हा बा, हा मुर्दा ताजा आहे म्हणजे तो आता मेलाय, आणि हा जुना आहे म्हणजे तो नंतर मेलाय.
हे बघा, वाद वाढवू नका, मैनाच मेली.
सोकाजी मेलाय.
मैना मैना मैना.
सोकाजी, सोकाजी, ठीक आहे. जो कोणी आम्हाला पहिला सांगेल की कोण मेलाय त्याला रुपये पाच हजारचा बक्षीस आमच्याकडून.
महाराज मी पहिला मेलोय, त्या पाच हजार रुपये.
नाही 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 महाराज, म्या म्या पहिली मेले. राणी साहेब, म्या म्या मेले, म्याच मेले आधी. हा होय राणी साहेब, उठा उठा.
मी आधी मेलो. बापरे.
नाही नाही, मी आधी मेले. नाही, पहिले मी मेले आणि मग ते.
नाही नाही महाराज, पहिला मी मेलोय मग महिने मेले.
पहिली मी आहे.
बस, चुप.
पहिला मी मेलोय, नाही पहिला मी मेलोय, पहिला मी.
म्या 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 मेले.
काय हे पाच हजार रुपयासाठी भांडतात बघा.
सोगाजी, काय आहे भानगड? काही
महाराज, अभय असेल ना तर समजा खरं खरं सांगतो, पण अभय द्या.
बोला.
महाराज, आम्ही दोघं बी मेलो नव्हतो, आम्ही फक्त मेल्याचा नाटक केला होता.
महिने खरं आहे का हे? होय राणी सरकार, मला क्षमा करा.
अरे पण कशासाठी?
महाराज, लगीन झाल्यापासून लय मौज मजा केली, लय उधळपट्टी केली. हो, गेंडेकरांची लाईन लागली घराच्या मागं. दूधवाला म्हणलं का, कपडेवाला म्हणलं का, हॉटेलवाला म्हणलं का, एवढंच काय सलूनवाला बी यायचा. पार टाहून निघालो आणि मग ह्याच्यातून सुटण्यासाठी आम्ही मरण्याची युक्ती केली. म्हणजे दरबारातला पैसा अडका, दाग दागिना समज भेटले. मग मी आम्ही ठरवलं दोघांनी मी मरावं आणि तुमच्या पैसे घेऊन त्या समज कर्ज फेडून टाकावं.
वारे चोरांनो, अरे सरकारचा पैसा तुमच्या मौज मजासाठी आहे वय.
होय महाराज, होय महाराज, क्षमा असावी. महाराज, एक वार यांना माफी करून टाका.
राणी साहेबांचा
ए असो.
महाराजांचं, महाराजांचं.
अहो किती झालं तरी सोगाजी आमचा लाडक्या हुजरा आहे, तेव्हा त्यांची एक भूल आम्ही क्षमा करतो.
धन्य महाराज, धन्य महाराज. तुमच्यासारखे दिलदार महाराज असतील ना तर ह्या सेवकाला कसलंच कमी नाही.
बरं का मंडळी, अहो ह्या जगात जगताना मौज मजा करताना दोन पैसे नेहमी गाठीचे ठेवावे. म्हणजे काय होतं, अहो आपल्यावर कर्ज होत नाही आणि आपल्यावर जीव द्यायची पाळी येत नाही.
वय वय.
तेव्हा सर्वांनी बचतीचा उपाय करावा. कसं आहे, बरोबर ना? चला.